मित्रांनो, बघू शकता आपण की त्याला सळी खुपसलेली आहे. हा आहे भारतीय नाग, ज्याला इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा म्हटलं जातं. तरी ह्याचे इंटरनल ऑर्गन्स जे आहेत त्यांनी हळूहळू काम करणं बंद केलेलं आहे.
पुढे सरकत आलता, परत आम्ही थांबल्यावर गोल फिरला का काय मी मोठा आहे जरा.
नाही, मोठा राहू दे, तेवढा असतो तेवढा, फक्त एवढंच की
त्यामुळे इथपर्यंत आले तर बघितलं, इथपर्यंत त्यामुळे थांबले होते.
ते का पेटवला मावशी? दूर का करला? बॅटरी बॅटरी द्या. हां थांब, बॅटरी बॅटरी द्या.
येणार नाही, कारण तिकडपर्यंत तिथपर्यंत आले, थांबली, मला वाटलं थांबली तिथं. नागरी वस्ती, परत एक घोणस, अरे लोक, आणि परत एक घोणस, इतकी अग्रेसिव्ह बघू शकताय. आज पुन्हा एक आपण घोणस
तिथे पडले.
गोणी आहे माझ्याकडं, एक प्लास्टिकची नाही, हे पाईप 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 नाही, प्लास्टिकची पाईप. बघा जरा प्लीज लवकर, सापाल नंतर बघा. एक बरणी असेल तर द्या, फक्त एक पाईपचा तुकडा असेल एवढा तर द्या मला, मी लगेच त्याला जेरबंद करतो, काही प्रॉब्लेम नाहीये. एक मोठी बरणी असेल तरी पण चालेल. मित्रांनो बघू शकताय, दिवसातला तिसरा कॉल, इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा. पिवळा धमक ज्याला साप समजलं जातं, पिवळा धमक ज्याला इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा म्हटलं जातं, तो हा साप थोडासा कमजोर वाटतोय, होय ना रे?
होय, कमजोर आहे, बेंडकोळी खाल्लेला म्हणजे इथं इथंच आहे.
आणि दिवसातला आजचा तिसरा कॉल आहे आपला, म्हणजे हिवाळ्यात किती साप वाढायला लागले तुम्हाला लक्षात येईल.
बघू शकताय?
कुठं लागलं नाही बघितलं बघितलं, कुठं लागलं नाही सगळीकडे बघितलं.
नाही, शेपटी थोडीशी लय अगोदरच कटाय सोडायची.
हम्म.
कातीला आलाय रे.
होय.
अजून थोडीशी जिवंत आहे, परंतु त्याच्यात त्यानं विष इतकं सोडलं आहे, ही जरी जिवंत वाटत असली तरी ह्याचे इंटरनल ऑर्गन्स जे आहेत त्यांनी हळूहळू काम करणं बंद केलेलं आहे त्या नागाच्या विषामुळं, जे की न्यूरोटॉक्सिक असतं, जे आपल्या नर्वस सिस्टीमवर हल्ला करतं. ह्या बेडकाची पूर्ण बॉडी जर आता बघितली तर तुम्ही पॅरालाइज झालेली आहे. फक्त त्याचा एकदम छोटासा श्वास चालू आहे. नाग इतका विषारी असतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज एक आपल्याला नागाचा कॉल आलेला आहे. इथं नाग आहे आणि तुम्हाला दिसतंय का नाही मला माहित नाही, परंतु त्यानं इथं कातण टाकलेली आहे असं त्यांचं मत आहे. आणि एवढ्या सगळ्या पसारातून आता त्याला शोधून काढायचं आहे. आम्ही प्रयत्न करतो, सापडल्यावर तुम्हाला नक्की अपडेट्स देतो.
काढू काय?
मित्रांनो, बघू शकता आपण की ज्याला नागरिकांनी समजलेला नाग ही आहे अतिशय अग्रेसिव्ह अशी धामण. इंडियन रॅटस्नेक पूर्णतः विषारी, खूप अग्रेसिव्ह, खूप चपळ, भारतातील सगळ्यात चपळ साप याला म्हटलं जातं. अतिशय चपळ, अतिशय रागीट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतातील सगळ्यात फास्ट पळणारा साप कुठला असेल, हिंदीमध्ये याला धोबी पछाड साप म्हटलं जातं. आता आपण याला पकडलेला आहे आणि आता आपण याला सुरक्षित पोत्यात घालून जाऊन याचा वेळ. नमस्कार मित्रांनो, जेवायला जस्ट बसलेलोच होतो तोपर्यंत एक कॉल आला आपल्याला आणि त्यांच्या घरात साप आहे असं ते म्हणतायत. आता बघूया कोणता साप आहे.
धामी नहीं.
काय ओ वैसा का करीन चाचा उशे.
क्या करने का, 8 दिन में सताने लगे, बच्चे फिरते हैं करते हैं
हे बघा मित्रांनो, धामण जातीचा साप आहे.
और बच्चे आते ही जाते ही.
त्याला सळी खुपसलेली आहे.
वो चार बार पिंजरा तोड़ दिए, एक बार नन्हा छोरा बचा हमारा.
अक्का चोपटच आहे मावशी. तुम्ही मारती नाही ना दोनशेशी.
जरा हे काढ रे बेटा, सळी काढ.
सगळी काढ सगळी. उधर शिकीची.
क्या करते हैं, छोड़ते हैं.